तुमचे पण ओठ डार्क असतील, डार्क लिप करेक्शन करण्याच्या विचारात आहात तर हा व्हिडिओ नक्की बघा. हॅलो हॅलो स्वप्ना मॅम, सध्या लिप न्यूट्रलायझिंग, लिप टिंटिंग किंवा डार्क लिप करेक्शन ही एक ट्रेंड मार्केटमध्ये चालू आहे आणि किंवा ह्याच्यावरती ट्रीटमेंट खूप वेगवेगळ्या पद्धतीने केले जातात.
येस.
बऱ्याच क्लायंटच्या किंवा बऱ्याच व्ह्युअर्सच्या मनात ह्याच्याबद्दल कन्फ्युजन असतं बरं का. बरेच सारे व्हिडिओ बघितलेले असतात यूट्यूबवरती, इंस्टाग्रामवरती, कधी कधी काही व्हिडिओ फेक असतात, काही व्हिडिओ नॉलेजेबल असतात, पण त्याच्या मागचे काही जनरल क्वेश्चन्स आहे जे आपल्या व्ह्युअर्सचा किंवा क्लायंटच्या मनात येतात, ते आम्ही या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह करायचा नक्की प्रयत्न करणार आहोत.
हो. अ, मॅम मला तुम्हाला एक विचारायचं आहे की होठ डार्क का होतात, म्हणजे काय कारण आहे त्याच्यामागे?
येस, आता ह्या मागे दोन तीन वेगवेगळी कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं मल्टी व्हिटॅमिन डेफिशियन्सी किंवा डी व्हिटॅमिन डेफिशियन्सी असेल तर ओठ डार्क असतात. बरेचदा तुमचे डार्क जॉईंट पण असतात बरं का, म्हणजे जर तुम्ही जॉईंट किंवा अंडरआर्म चेक केलं तर तेही डार्क असतात, अंडरआर्म पण डार्क असतात. जर हे सगळे प्रॉब्लेम जर तुमचे डार्कर असतील तर ती डेफिनेटली मल्टीव्हिटॅमिन डेफिशियन्सी. दुसरं असं फंगल इन्फेक्शन, म्हणजे फक्त कॉर्नर जर तुमचे डार्क असतील तर तिथलं असं फंगल इन्फेक्शन, त्याच्यामुळे पण ओठ डार्क असतात. तिसरं असं जिनेटिक बरं का, म्हणजे मम्मी पप्पा आत्या साईड किंवा मामा साईड जर टेंडन्सी डार्कर लिप्सची असेल तर एक सर्टन एजनंतर तुमचं लिप्स डार्क व्हायला सुरुवात होते.
ओके.
ओके, म्हणजे डार्क लिप असल्यामागे बरेच सारे कॉजेस पण आहेत, ते एकदा थोडं आपल्याला बघावं लागतं आणि त्या पद्धतीने आपण ट्रीटमेंट करू शकतो.
बरं. कॉजेस आहे. बघावं लागतं. ओके. अ, आता जसं माझे पण होठ डार्क आहे, तर मी काय काय ट्रीटमेंट म्हणजे काय करू शकता तुम्ही माझ्यासाठी?
येस, आता इथे दोन एक बेसिक लेवलवरती ट्रीटमेंट आहे ज्याला आपण केमिकल पिलिंग म्हणतो.
ओके.
केमिकल पीलने आपल्याला स्टेप बाय स्टेप चार पाच सिटिंग्समध्ये हळूहळू हळूहळू तो न्यूट्रल होत जाणार आहे. म्हणजे डार्क लिप्स थोडेसे एक्सफोलेट होत नवीन स्किन येते, एक्सफोलेट होत नवीन स्किन येते, असं पाच सहा महिन्याच्या ड्युरेशनमध्ये ते हळूहळू कमी होत जाणार आहे.
बरं. कमी होतं.
ती आहे ब्युटी लेवलवरची ट्रीटमेंट किंवा क्लिनिकल लेवलवरची ट्रीटमेंट. आपण त्याला लिप पिलिंग करू शकतो. येस, थोडंसं सेफर साईड किंवा तुमच्याकडे वेळ आहे तर ती नक्की ट्राय करू शकताय. पण डार्क लिप तुम्ही ट्रीटमेंट करून कंटाळला असाल आणि तुम्हाला इन्स्टंट किंवा फास्ट रिझल्ट हवा आणि लॉंग ड्युरेबिलिटी रिझल्ट हवा आहे तर लिप ब्लश, लिप न्यूट्रलायझिंग किंवा लिप टिंटिंग हा जो प्रकार आहे permanent Makeup मध्ये जातो. त्याच्यात आपण काय करतो की it's like a टॅटूइंग सारखंच असतं, पण हे पॅरामेडिकल लेवलवरती होतं.
बरं.
म्हणजे लिप न्यूट्रलायझिंग करतो, म्हणजे डार्क लिप्सला तुम्हाला इव्हन केलं जातं आणि त्याच्यानंतर आपल्याला नॅचरल जो ओठांचा कलर आहे तो आपण त्याच्यात इन्हान्स करतो.
नाही.
ही जवळजवळ दोन तासाची प्रोसेस आहे, त्याच्यावरती तर आता आपण बोलतोय.
ओके. म्हणजे तुम्ही आता मला काय सजेस्ट करणार, की पिलिंग सजेस्ट करणार का केमिकल ट्रीटमेंट?
ओके, आता स्वप्ना मॅम आपण eyebrows केले, आयब्रोचा Result तुम्हाला माहिती आहे, तुम्ही Confident आहात, तर लिप्स मी सजे लिप्ससाठी मी लिप ब्लश किंवा लिप न्यूट्रलायझिंग सजेस्ट करेल तुमच्यासाठी.
Yes. Yes, yes.
याच्यात होतं काय की आपण एक मशीन वापरून पॅरामेडिकल इंक आपण तुमच्या ओठांच्या स्किनमध्ये पेनिट्रेट करणार आहे. हा इफेक्ट आपल्याला इन्स्टंट दिसतो आणि लॉंग ड्युरेबिलिटी दिसतो बरं का.
बरं.
म्हणजे साधारणतः एक वर्ष, दीड वर्ष ते दोन वर्षापर्यंत हे ट्रीटमेंट राहते जी आपण मी तुम्हाला सजेस्ट करेल. पण सगळ्यात महत्त्वाचं याचे सेटिंग्स असतात, एका सेटिंगमध्ये होणार नाही बरं का. तर ह्याला आधी न्यूट्रलायझिंगचे सेटिंग असतात, तुमचे ओठ किती डार्कर आहेत त्याच्यानुसार हे सेटिंग ठरतात.
काहींचं एक सेटिंगमध्ये होऊन जातं, काहींना दोन सेटिंग, काहींना तीन सेटिंग लागतात बरं का. म्हणजे आधी न्यूट्रलायझिंग करायचं का त्याच्यात कलर टिंट ॲड करायचं का त्याला फक्त डायरेक्ट लिप ब्लशमध्ये जायचं, या पद्धतीने तो प्लॅन केला जातो.
हं.
हां, नक्कीच.
Okay, okay. मला एक विचारायचं होतं की आता हे केलं तर हे टॅटूसारखं दिसेल का?
येस, आता सगळ्यात महत्त्वाचं मार्केटमध्ये टॅटू आर्टिस्ट पण हे काम करतात, थोडं चीपर लेवलवरती आणि टॅटू इंक वापरून केलं जातं. ते लाऊड दिसतं, म्हणजे एकदम रेड पिंक जे ओठ डायरेक्ट दिसतात ते टॅटू इंकनी केलं जातं आणि ती थोडीशी प्रोसेस जर मी म्हणेल हार्मफुल आहे.
हं, तेच.
आणि पॅरामेडिकल किंवा ब्युटी कॉस्मेटिक लेवलवरती जे आपण ट्रीटमेंट करतो, ह्या आपण जे इंक वापरतो त्या थोड्याशा हाय क्वालिटीच्या पिगमेंटेड आणि वर्ल्ड वाईड ब्रँड ऑथोराईज असलेल्या इंक वापरतो. त्यामुळे जे आपण करतो त्याला पॅरामेडिकल टॅटू इंक म्हणतात. ओके, इथे फरक काय आहे? येस, इथे कॉस्मेटिक्स आणि इंकचा फरक आहे. दुसरं म्हणजे प्रोसिजरचा फरक आहे. तिसरं म्हणजे जे टूल वापरतोय किंवा जे निडल्स वापरले जातात त्याचा जमीन आसमानचा फरक आहे, त्याच्यामुळे त्याच्या कॉस्टिंगमध्ये फरक आहे बरं का. म्हणजे तुम्ही ऐकलं असेल की दोन हजार तीस तीन हजारात पण लिप न्यूट्रलायझिंग करून किंवा लिप टिंट करून दिलं जातं. तीच जर तुम्ही मेडिकल लेवलवरती किंवा क्लिनिकल लेवलवरती ट्रीटमेंट करायला गेला तर पाच हजार, आठ हजार, दहा हजार, वीस हजार असे वेगवेगळे चार्जेस आहेत. डिपेंड ऑन सेटिंग्स, तुम्हाला किती सेटिंगची गरज आहे त्याच्यानुसार हा ट्रीटमेंट प्लॅन केला जातो.
सेटिंग. आता तुम्ही म्हटल्यानुसार टॅटूसारखं तर नाही दिसणार, पण मग ते लिपस्टिक लावल्यासारखं दिसेल का?
हां, म्हणजे लिपस्टिक लावल्यासारखी प्रोसिजर आहे, पण ते न्यूट्रल होऊन जातं. म्हणजे दिसताना ते दिस आता तुम्ही व्हिडिओमध्ये वगैरे बघितलं तर ते पिंकिश रेडिश केलं दिसलं जातं, पण हे स्किन टोननुसार ठेवलं ठरवलं जातं.
हो, बघ.
दुसरं म्हणजे हे अजिबात लिपस्टिकसारखं दिसत नाही, हे नॅचरल दिसतं. आता आपल्याला आधी तुमच्या ओठांचा टोन आपल्याला न्यूट्रल करून घ्यावा लागतो. मग नॅचरल टोन जो आहे, बेज आहे, पिंक आहे, हलकासा रेडिश टिंट आहे, तो क्लायंटच्या रिक्वायरमेंटनुसार आपण त्याच्यात इन्फ्यूज करतो. जशी तुमची रिक्वायरमेंट आहे त्या पद्धतीने आपण ते कलर टोन ठरवतो. सेटिंग्सनुसार असतात बरं का. म्हणजे ह्याच्या पहिल्या सेटिंगमध्ये काय करायचं, दुसऱ्या सेटिंगमध्ये काय करायचं, तिसऱ्या सेटिंगमध्ये काय करायचं, हे तर महत्त्वाचं आहे.
हं. ओके. आता जसं आपण ॲब्रोमध्ये केलं तसंच इथे पण म्हणजे जखम वगैरे व्हायची शक्यता असते का? स्वेलिंग असतं कारण की होठ हा लगेच एक्सपोजर असतो आणि म्हणजे लगेच त्याच्यावर सूज असेल आणि किती वेळात ते मग न्यूट्रल होतं?
ओठ डेलिकेट आहे, येस, <laughs> न्यूट्रल होतं. येस, हा खूप महत्त्वाचा प्रश्न. म्हणजे हा बऱ्याच लोकांना भीती असते, मग करू का नको असं जरा टेन्शन असतं.
नको.
हां, ब बऱ्याचदा महत्त्वाचं म्हणजे आयब्रोजच्या स्किनपेक्षा ओठ डेलिकेट आहे, एकदम नॅचरल किंवा सॉफ्ट स्किन असते तिथली.
डेली.
हलकंसं स्वेलिंग होतं, मी मान्य करते, हलकंसं स्वेलिंग होतं, ते दोन तासात तीन तासात न्यूट्रल होऊन जातं. हां, सगळ्यात महत्त्वाचं आपण नमिंग केलं जातं, त्यामुळे ट्रीटमेंट करताना काही दुखत नाही, एक ते दोन तास हलकं टिंगलिंग होत राहतं. येस, ते मी मान्य करते. पण तो जो डार्क लिप्सचा जो फायनल रिझल्ट आहे ना, तिथं सगळं तुम्ही विसरून जाता. नक्कीच नक्कीच. आणि प्रोसिजर जी आहे ती कमीत कमी दीड ते दोन तासाची आहे. ओके, आधी परत तेच मला सांगायचं की जे व्हिडिओ दाखवलं जातं की एकदम बिफोर आफ्टर ड्रास्टिक चेंज झाला, येस दिसतो, पण हे विजिबल स्टेप बाय स्टेप जावं लागतं आपल्याला. हां, तर ह्या जरा Queries. अजून तुम्ही विचारलं की रक्त येतं का किंवा अजून म्हणजे त्रास होतं किंवा ख खरचटलं का.
स्वेलिंग किती वेळ राहतं?
हां, म्हणजे स्वेलिंग जे होतं ते एक दोन तासात तुमचं न्यूट्रल होऊन जातं, तुम्ही हलका बर्फ फिरवू शकता.
हां.
हलकंसं ब्लिडिंग होतं, स्पॉटिंग होतं, करणाऱ्याच्या एक्सपिरियन्सवरती अवलंबून आहे बरं का. म्हणजे नॅचरल हात हलका असेल तर काही त्रास होत नाही, ब्लिडिंग वगैरे काही येत नाही. खाण्याच्या गोष्टी फक्त जे काय आहे म्हणजे खाण्याच्या गोष्ट म्हणजे आपण जे तुम्हाला जेवायचं त्याआधी हेवी तुम्ही ब्रेकफास्ट किंवा लंच करून घ्या आणि त्याच्यानंतर ही ट्रिटमेंट करा.
जी हो हो
म्हणजे दोन ते तीन तासापर्यंत तुम्हाला काही खाता येत नाही.
खाते
आणि जरी मग तुम्ही फ्रूट ज्यूस किंवा स्ट्रॉनी काही प्रोसिजर करू शकता त्या चार ते पाच तासासाठी.
ओके. आता तुम्ही सांगितलं तर माझे डाऊट्स तर क्लिअर झाले सगळे आणि मला करायचं तर आहेच हे, पण पोस्ट केअर काय करू मी याच्यासाठी?
येस, आता ट्रीटमेंट झाल्या झाल्या तुम्हाला एक दोन तीन तासापर्यंत काही खाता येणार नाही, हलकी सूज राहते, तुम्ही बर्फ फिरू शकता. ही झाली इन्स्टंट ट्रीटमेंट. हां, एखादी अँटीबायोटिक तुम्ही घेऊ शकता, कारण लिप्स तसा मोठा पार्ट आणि डेलिकेट पार्ट आहे. त्याच्यानंतरची जी प्रोसेस आहे, वॅसलिन किंवा पॅरा पॅराफिन ऑइल किंवा पॅराफिन लिक्विड ऑइल मिळतं, ते तुम्हाला लिप्सवरती लावायचं आहे. तीन दिवस तुम्हाला ओठाला पाणी लागणार नाही, साबण लागणार नाही, फेसवॉश लागणार नाही, याची काळजी घ्यायची. लिपस्टिक लावायची तशी गरज नाही लागणार आहे, फक्त तुम्हाला लॅ वॅसलिन किंवा पेट्रोलियम जेली किंवा लिक्विड पेट्रोलियमनी ते तुम्हाला न्यूट्रल करायचं आहे, that's it. जेवण जे एकदम तिखट खातोय किंवा ते थोडंसं पहिल्या दिवशी अवॉइड करायचं, दुसऱ्या दिवशी तुम्ही बिंदास जेवू शकता. ब्रशिंग करताना फक्त त्या ओठाला घासलं नाही जाणार ह्याची काळजी घ्यायची आहे. दुसरं म्हणजे स्विमिंग, जर तुम्ही स्विमिंग रुटीनमध्ये करत असाल तर तीन दिवस तुम्हाला स्विमिंग करता येणार नाही, का स्विमिंगच्या पाण्यात क्लोरीन असतं. अजून एक महत्त्वाचं, एवढ्या आठवड्याभरात म्हणजे आता इथनं ट्रीटमेंट केल्यानंतरच्या चार ते पाच दिवसात तुम्ही सी साईड म्हणजे समुद्राच्या ठिकाणी जाणार आहात का ते बघा. समुद्राच्या पाण्यात ठीक आहे खेळायला जाताय, पण मग लिप्स भिजणार नाही, कारण ते सॉल्टी वॉटर आहे बरं का. म्हणजे ते चार ते पाच दिवस अवॉइड करता आलं तर येस. इथे सनस्क्रीन लावायची गरज नाही, कारण का वॅसलिन तुम्हाला प्रोटेक्टिंग लेअर देतं, कारण का ओठावरती असं सनस्क्रीन आपण वेगळं लावत नाही, पण ते जेवढं नरिशमेंट गरजेचं आहे तेवढं तुम्हाला वॅसलिन देतं. चार ते पाच दिवसानंतर हलकीशी तिथली स्किन कडक होते. थंडीमध्ये आपल्या कशा फ्लेक्स निघतात, खपली निघतात, तशी हलकीशी खपली निघते, काहींचे निघते काहींची नाही निघत, डिपेंड करतं.
फ्लेक्स हो.
आणि एक साधारणतः चार ते पाच दिवसामध्ये आपल्याला ते लिप्सचा न्यूट्रल कलर झालेला इव्हनली दिसून येणार आहे आणि एकदम ड्रास्टिक चेंज होतं, एकदम ड्रास्टिक चेंज होतं, ट्रस्ट मी.
<laughs> नाही नाही, होईलच नक्की, माझा विश्वास आहे तुमच्यावर.
<laughs>
<laughs> आता तुम्ही म्हटल्याप्रमाणे ही प्रोसिजर सेटिंग्समध्ये होते, तर आता मी एक सेटिंग आज घेतलं तर किती दिवसांनी दुसरी सेटिंग्स घेणार?
येस, आता sittings person to person variation राहतात. आता तुम्हाला दोन सेटिंगमध्ये लागेल, मला कदाचित एका सेटिंगमध्ये पण काम होऊन जाईल, पण एखाद्या पर्सनला त्यांचे खूप हेवियर डार्कर असेल तीन सेटिंग लागू शकतात, चार सेटिंग लागू शकतात. हे मी कन्सल्टेशनमध्ये क्लिअर करते. पण आज आता तुमचं सेटिंग केलं आहे तर साधारणतः दुसरं सेटिंग जे आहे लिपसाठीचं पंधरा दिवस ते एक महिन्याच्या अंतराने, मी सजेशन करेल एक महिन्याच्या अंतराने आपण सेकंड सेटिंग घेऊ शकतोय. ओके, मग त्या पद्धतीनं आपण प्लॅन करू शकतोय. स्वप्ना मॅममुळे तुमच्या मनातल्या Queries कदाचित सॉल्व्ह झाले असतील, घाबरू नका. ह्या ट्रीटमेंट एकदम सेफर, हायजिनिक असतात. तुम्हाला तुमचे लिप्स न्यूट्रलाइज करून घ्यायचे किंवा डार्क लिप करेक्शन करायचे असतील तर माझ्या व्हॉट्सअपच्या नंबरवरती नक्की नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. मी प्रामाणिकपणे Consultation करायचा प्रयत्न नक्की करणार आहे. भेटूयात मग आपण सृष्टीजमध्ये.
काय नक्की प्रोसेस करतात ते मी इथे दाखवण्याचा प्रयत्न करते. लिप्स तुमचे हायजेनिकली क्लीन केले जातात, नंतर ते न्यूट्रलाइज केले जातात. घाबरू नका, ऑरेंज कलरचे लिप्स होणार नाही आहेत, ते न्यूट्रलायझिंग केलेले आहेत. त्याच्यानंतर एक कलर्ड शेडिंग किंवा एक न्यूट्रलायझिंगचा परत एक सेकंड पास दिला जातो.
परत त्याच्यानंतर आपल्याला ते क्लीन केले जातात. मग तुमच्या टोननुसार किंवा तुमच्या आवडीप्रमाणे आपण त्याच्यात एक हलकीशी टिंट इन्सर्ट करत असतो. हे पर्सन टू पर्सन स्किन टोननुसार, तुमच्या फेस कटनुसार ठरतं बरं का. आणि आता जो सुपर लास्ट जो आपल्याला इफेक्ट दिसणार आहे तो तुमच्या डार्क लिप करेक्शनचा असणार आहे. बिफोर आफ्टर ड्रास्टिक चेंज आहे, खूप सुंदर नॅचरल लिप दिसतात. पण याचं सेटिंग घ्यावे लागतात. दोन ते तीन सेटिंगमध्ये तुम्हाला एकदम एकदम छान ड्रास्टिक चेंज मिळणार आहे. कोणालाही आवडेल असा हा इफेक्ट आहे. नक्कीच तुम्ही ट्राय करू शकता lip correction, lip neutralising.
Swapna ma'am, भारी, खूप नॅचरल आणि सटल दिसतंय. अजून एका सेटिंगची गरज लागणार आहे, पण जो आपला मेन कॉज होता किंवा डार्क अनइवन टोन होता तो क्युअर झालेला आहे. कसं वाटतंय?
येस, खूप सुंदर, खूप सुंदर.
येस, मस्त मस्त आणि it's look natural, काहीच कळणार नाही.
Thank you.
हां, फक्त प्रिकॉशन एक बेसिक घ्या.
हो
मस्त, happy.
हो, yes, definitely hundred percent.
Thank you, thank you so much.
Thank you so much.
Okay Swapna ma'am, आता आपण lips correction केलं तर करताना दुखलं?
Yes. करताना थोडंसं दुखलं वरच्या ओठाला, पण आता काही दुखत नाही आहे.
हां, आता आग होतीये, सेन्सेशन वाटतंय?
नाही नाही, काहीच नाही.
कलर बघून कसं वाटतंय?
एकदम सुंदर. <laughs> म्हणजे मला वाटलं नव्हतं एवढे काळे माझे ओठ होते.
<laughs> हां हां, न्यूट्रल झालेले आहेत.
तर न्यूट्र थोडे म्हणजे त्या मला आता अजून एक सेटिंगमध्ये आपलं होईल.
हां, एक सेटिंग मी त्यांना सजेशन केलं आहे, पण त्याच्यात एकदम छान नॅचरल इफेक्ट आहे. Happy?
Yes yes yes, hundred percent.
Thank yes. फक्त मी पोस्ट जी काय सांगितली ती फॉलो करा.
Yes yes, नक्की नक्की.
Yes, thank you, thank you so much.
<laughs> Thank you, thank you.
Thank you ma'am.
Classes आणि Services साठी मला नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. पुण्यामध्ये माझी अकॅडमी आहे. भेटूयात. Thank you.